या विश्वातील सर्व रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. हरिभक्त परायण बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा या ग्रंथाचे अभिवाचन करीत आहेत प्राध्यापक दीपक द निकते, अर्थात प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. या पूर्वीच्या भागामध्ये आपण पाहिलं की यज्ञाला प्रारंभ झाला. यज्ञाला प्रारंभ होतात सनई, चौघडा, येणाऱ्या अतिथीचे स्वागत, ब्राह्मणांच्या मंत्रघोषाने वातावरणात प्रसन्नता येत गेली. अनेक राजांनी दशरथास विविध प्रकारचे उपहार दिले. समिधा, तूप, तीळ, तांदूळ, सातू वगैरे सप्तधान्याची आहुती यज्ञकुंडात अर्पण केली जात होती. साक्षात अग्नी उपस्थित असल्याने यज्ञकुंडातील अग्नी ज्वाळाने सर्वांना जाणवत होते. ऋष्यशृंग व कन्या शांता उत्साहाने यज्ञामध्ये कार्यरत होते. सगळे वातावरण आनंदी आनंद होते. पण प्रत्येक उपस्थितांना अयोध्याच्या साम्राज्याला वारसा मिळणार, आपला अपत्यहीन राजा पुत्रवान होणार, ही त्यांची भावना विश्वासात रूपांतरित झाली होती. तिन्ही राण्या, स्वतः दशरथ स्वप्नपूर्तीच्या मनोरथाला नाहू घालताना त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नतेचे वेगळे वैभव दिसत होते. स्वप्न सत्यात उतरण्याचा संधिकाळ समीप आला. दशरथाला वारस मिळण्याचे संकेत येऊ लागले. सोन्याच्या लंकेचा सम्राट असलेला रावण अस्ताचा शुभारंभ होणार ही वेळ जणू नियतीने ठेवली याचे सुतोवाच झाले होते. रावणाच्या अहंकाराचा शेवट करून तो दुष्ट होता तरी त्याचा उद्धार करणारा एक परम पुरुषार्थी पुरुषोत्तम प्रगट होणार अशी ग्वाही होती. झाडावर बसलेल्या कोकिळा व इतर पक्षी गान करू देत होते असा सर्वत्र भास होत होता. कर्मसिद्धांताचा अटळ नियम सकारात्मक भूमिकेतून राजा दशरथाकडे पाहत होता. शकुनानी यज्ञमंडपाभोवती जणू कडेच केले होते. अपशकून या मंगलमय वातावरणापासून कित्येक योजने दूर पळून गेले होते.
यज्ञाने वातावरण शुद्ध होते. ज्याला वैज्ञानिक भाषेत प्रदूषण म्हणतात त्याचा प्रभाव कमी होतो. विशिष्ट हेतूने केलेल्या यज्ञाचे फळ हे मिळते असे शास्त्र सांगते. व्यष्टी व समिष्टीवर यज्ञामुळे सकारात्मक परिणाम होतात. यज्ञसंस्था आज मोठ्या प्रमाणात विस्कळीत झाली आहे. याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे हिंदू समाज याकडे गांभीर्याने पाहत नाही. दुष्काळात पर्जन्य हेतू आजही काही ठिकाणी यज्ञ करतात, त्याचे परिणामही चांगले आढळतात. वास्तुशांत करताना आजही लहान प्रमाणात का होईना हवन केले जाते. या पाठीमागे आमच्या वेदांनी काही शास्त्र सांगितलेले आहे. तो लहान प्रमाणात यज्ञच असतो. माणूस विज्ञानाने अनेक शोध लावत असला तरी वेदनिर्मिती शास्त्र हे यापुढचे शास्त्र आहे. हे पाश्चात्य शास्त्रज्ञांनी मान्य केलेले आहे. संगणकाचे महागुरू म्हणविणारे डॉक्टर विजय भटकर हे प्रखर वेदांती आहेत. आपल्या प्राचीन वेदाभ्यासाला या महान शास्त्रज्ञांनी कुठेही छेद दिला नाही. आमच्या प्राचीन वाङ्मयाचा प्रचार आणि प्रसार पाश्चात्य भाषेत झाला तर भारतात विश्वगुरू होईल हे भविष्यवाणी त्यांनी आग्रहाने सांगितले. राष्ट्राचा विकास झालाच पाहिजे, नवनवीन तंत्रज्ञान विकसित झालेच पाहिजेत, याबाबत कुणाचेही दुमत असण्याचे कारण नाही. त्यासाठी वेदनिर्मित ज्ञानावर टीका करण्याचे, त्याला कमी लेखण्याचे जे कट कारस्थान बौद्धिकतेला ठेका घेतलेल्याकडून होते हे दुर्लक्ष करण्यासारखे नाही. यापूर्वी उल्लेख आलेला आहे, त्याची पुनरावृत्ती करण्याचे मुळीच प्रयोजन नाही. पण मेकालेचे शिक्षण पद्धतीने भूत स्वातंत्र्यानंतर 70 वर्षाहून अधिक काळ झाला तरी आमच्या मानेवरून उतरायला तयार नाही.
मॉडर्न एज्युकेशन सिस्टीम ही शिक्षण क्षेत्रातील एक अपरिहार्यता आहे, असा शिक्षण सम्राटांचा एक समज आहे. प्रतिष्ठा आणि अर्थप्राप्तीसाठी ही व्यवस्था त्यांना योग्य वाटत असेल, पण द्रोणाचार्य, वशिष्ठ, गौतम, शांडिल्य, याज्ञवल्क्य, भास्कराचार्य, पाणिनी, गर्ग, विश्वामित्र वगैरेंच्यासारख्या ऋषीमुनींनी गुरुकुलामध्ये विद्यार्थ्यांना दिलेल्या शिक्षणात शस्त्र, अस्त्र, वेदपठण, दिव्य अस्त्रांची निर्मिती यांचेही शिक्षण दिले होते. वानरसेनेनी 100 कोसांचा समुद्र बांधिला पूल हा प्रभू रामचंद्रांनी केलेला चमत्कार नव्हता, तर त्या पाठीमागे तंत्रज्ञानाचे एक गुपित होते. वानरसेनेने निर्माण केलेला हा चमत्कार म्हणजेच हे गुपित. याचा अर्थ एवढाच की वेदनिर्मितीत शास्त्र, मग ती यज्ञसंस्था किंवा अणुपरमाणूचे ज्ञान असू, हे आधुनिक विज्ञानापेक्षा मुळीच कमी नव्हते आणि ते कमी नाही. पुत्रकामेष्ठी यज्ञाचे प्रयोजन हा नियतीचा निर्णय होता. मार्तंड भैरव अवतारात माता पार्वतीची सखी जयाद्री हिला माता पार्वतीनेच मार्तंड भैरव अवतारात तू आपले आराध्य श्री शंकराची अर्धभार्या होशील असे वचन दिले होते. चंदनपूरच्या एका धनगर समाजातल्या सामान्य शेतकऱ्याला शेतात सापडलेली मुलगी अजामेळ यांनी सांभाळली, तिला मोठी केली. पुढे ती शिवभक्त झाली. तिला मागील जन्माचे स्मरण व्हावे म्हणून महर्षी नारदाने अनेक शिवव्याख्याने केली. पण म्हाळसा व प्रत्यक्ष मार्तंडांनी दिलेलं ज्ञान प्राप्त होण्यासाठी प्रत्यक्ष प्रयत्न करण्याचे टाळले. तेव्हा मार्तंड भैरव म्हाळसेला म्हणतात, नीतीने आखून दिलेल्या घटना बदलण्याचा अधिकार नाही. तिला आत्मतत्व समजले पाहिजे, त्यासाठी तिने तप केले पाहिजे. जेजुरीतले लक्ष्मण तीर्थ शोधून काढल्यानंतर तिला समजले की मी जयाद्री आहे. नीतीच्या खेळात परमेश्वरही हस्तक्षेप करू शकत नाही. ही एक आध्यात्मिक कथा आहे. हा यज्ञ दशरथाने करणे हे नियतीचे सूत्र होते. ऋष्यशृंग तपस्वी होते. इतकेच नव्हे तर वर उल्लेख केल्याप्रमाणे ते विवाहित असून सुद्धा ब्रह्मचारी होते. यज्ञाची आहुती पूर्ण झाली आणि यज्ञकुंडात साक्षात अग्निनारायण प्रगट झाले. त्यांच्या हातात एक सोन्याचा पायसकुंभ होता. तो त्यांनी ऋष्यशृंगाच्या हाती दिला आणि हा प्रसाद तिन्ही राण्यांना दशरथ पत्नींना विभागून दे असे सांगितले. भावार्थ रामायणात शांती ब्रह्मनाथ महाराज याचे प्रमाण देतात. यज्ञमूर्ती प्रगटली उदरा येईल रघुपती, यज्ञमूर्ती प्रगटली उदरा येईल रघुपती, या लागी यज्ञमूर्ती पायसपात्र घेऊन हाती, ऋष्यशृंगाप्रती देता झाला. हा यज्ञ पुरोडाश संपूर्ण घ्यावा राजपत्नी पाशी विभागून, येणे पुरोडाशी जाण पुत्र संतान होईल, येणे प्रसादे पुत्र प्राप्ती त्याचे नि पावन त्रिजगती, ऐसी निर्माण पुत्र संतती होईल निश्चिती दशरथा, होईल निश्चिती दशरथा, होईल निश्चिती दशरथा. भावार्थ रामायणामध्ये हा उल्लेख आहे. साक्षात अग्निनारायणाचा आशीर्वाद होता. सगळीकडे आनंदी वातावरण निर्माण झाले. दशरथाला वंशवृद्धीचे समाधान, प्रजेला युवराज मिळणार असल्याचे समाधान आणि देव ऋषी मुनी यांना आता दुष्ट रावणाचा होणारा वध याचे समाधान, तिन्ही राण्यांना आपली कूस धन्य होणार याचे समाधान सर्वत्र ओसांडून वाहत होते. तो प्रसाद कुंभ ऋष्यशृंगाच्या हाती अग्निनारायण दिला. त्याने तो राजा दशरथाच्या हाती दिला आणि तिन्ही राण्यांना हा प्रसाद लवकरात लवकर भक्षण करण्यास सांगा असे राजाला सांगितले. वेदात आणि शास्त्रग्रंथात प्रसादाचे अनन्य साधारण असे महत्त्व आहे. प्रसाद मिळणे, प्राप्त होणे किंवा त्याचा लाभ होणे हे भाग्याचे लक्षण आहे. मीराबाई ही श्रीकृष्णाची अनन्य साधारण भक्त होती. एकदा संतापून तिच्या घरच्यांनी तिला ती ज्या श्रीकृष्णाच्या मूर्तीची पूजा करत होती त्या मूर्तीला ती रोज पेलात दुधाचा नैवेद्य अर्पण करीत होती आणि पूजा संपल्यावर ते दूध ती प्राशन करत होती. एके दिवशी या तिच्या नैवेद्याच्या पेल्यात विष घालून ठेवले. पूजा संपली आणि तिने तो प्याला प्रसाद म्हणून पिऊन टाकला. काही वेळाने ते पुन्हा श्रीकृष्णाचे भजन करू लागले. संपूर्ण मेवाडमध्ये ही बातमी समजली आणि मीरेचे दर्शन घेण्यासाठी राजवाड्यावर प्रचंड गर्दी झाली. तेव्हा मेवाडच्या राजाला आणि घरच्यांना समजले की खरंच श्रीकृष्णाची राधेवर कृपा आहे. अहो, आपण कुठे तीर्थयात्रेला गेलो अथवा एखाद्या देवाला जातो, तेथून आणलेला प्रसाद सर्वांना वाटतो, तेव्हा त्यांना घर बसल्या हा प्रसाद मिळाला म्हणून ते भाग्यवान समजतात. संत नामदेवांचे वडील देवघरातल्या पांडुरंगाच्या मूर्तीची रोज पूजा करीत असत. एके दिवशी ते काही दिवसासाठी परगावी गेले. जाताना त्यांनी आपल्या मुलाला पूजा कशी करायची, नंतर दुधाचा प्रसाद अर्पण करायचा, नंतर पेल्यातील थोडे दूध राहिले की घरातील सर्वांना प्रसाद द्यायचा, नंतर तो प्रसाद सर्वांनी घ्यायचा, असे सांगून ते परगावी गेले. पहिलाच दिवस नामदेवानी यथासांग पूजा केली, मूर्तीसमोर दुधाचा प्याला ठेवला, पण देव काही प्रसाद घेईनात. बराच वेळ मुलांनी वाट पाहिली, पण पेल्यातील दुधात तसेच्या तसेच. तो नाराज झाला आणि मूर्तीसमोर त्याने करुणा भाकायला सुरुवात केली. देवा पांडुरंगा, बाबा सांगून गेले आहेत की पेल्यातील राहिलेला प्रसाद सर्वांना दे. तू जर ठेवलेला नैवेद्य घेतलाच नाही तर मी प्रसाद तरी सर्वांना कसा देऊ? तू जर दूध घेतले नाहीस ना तर मी तुझ्या समोर डोके आपटून घेईन. काही क्षण नामदेवाने वाट पाहिली आणि देव ऐकत नाही असे पाहिल्याबरोबर आपले डोके आपटण्यासाठी त्यांनी मान उचलली. तत्क्षणी भगवंताने त्याचे डोके धरले, त्याला मांडीवर बसवले, दुधाचा पेला त्याच्या तोंडाला लावला. प्रसादात एवढी ताकद असते. प्रसाद म्हणजे कृपाच, ही आजही आपल्या सर्वांची भावना आहे. प्रसाद पात्र दशरथाने हाती घेतले आणि पहिली धर्मपत्नी कौशल्येला त्यातील अर्धा भाग दिला. दुसरा अर्धा भागाचे त्याने दोन भाग केले. एक भाग त्याने कैकई व सुमित्राला दुसरा भाग दिला.
ज्यांच्या दोन पत्नी असतील त्या संसारात कोणत्या सवतीचा केव्हा द्वैत भाव निर्माण होईल हे सांगता येणार नाही. यापूर्वी या तीनही माता सख्या बहिणीप्रमाणे वागत असत, पण यावेळी मात्र कलीने आपले काम केले आणि प्रसाद पहिल्यांदा मला का दिला नाही म्हणून कैकेयी रागावली. मुळातच ती संतापली होती. ती धूर्त तर होतीच होती, शिवाय ती हट्टीही होती. तिने संतापणे रागावून दशरथ राजाला विचारले की मला पहिल्यांदा हा प्रसाद पिंड द्यायला तू हवा होतास, बरे नंतर दिला तोही कमीच, म्हणजे पावभागच, असे ती टाकून बोलली. आजही आपण पाहतो काही माता आपल्या पतीला अपमानास्कारक बोलतात. संसारात भांड्याला भांडी लागत असते, पण पती पत्नीने सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे. पती पत्नीचे रोज भांडण होते, मतभेद होते. मग रोज भांडण होणे, रोज मतभेद होणे हे सुखी संसाराच्या दृष्टीने चांगले नसते. गृहकलहाने लक्ष्मी आणि सरस्वती त्या घरात राहत नाही. शेवटी हे पती पत्नीच्या संस्कारावर अवलंबून असते. रोजच्या कटकटीने वास्तुपुरुषही नाराज होतो आणि या रोजच्या कटकटी पाहून तो तथास्तु म्हणतो. मतभेद होत राहतात, पण मतभेद होऊन सुद्धा मनभेद होऊ देऊ नका, तरच तुमचा संसार सुखाचा होईल. हाच बोध रामकथेचा. जय श्रीराम.